सावेडी ग्रामस्थांकडून आंदोलनस्थळी पाणी, अन्नसाहित्याचा मोठा पुरवठा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आझाद मैदानावर गेल्या 4 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत बेमुदत आंदोलन करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. या आंदोलनासाठी महाराष्ट्रातून असंख्य मराठा बांधव हे मनोज जरांगे यांच्यासोबत मुंबईला गेले आहेत. याच दरम्यान मुंबईतील हॉटेल्स आणि अल्पोपहाराची केंद्रे तसेच स्वच्छतागृहे बंद केल्याने मराठा बांधवांचे हाल होऊ नये यासाठी गेल्या 2 दिवसांपासून सबंध महाराष्ट्रातून अन्नधान्याचा मोठा पुरवठा मुंबईकडे सुरू झाला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणावर खाद्यपदार्थ तसेच पाणी बॉटल पाठवण्यात येत आहेत. आज अहिल्यानगर शहरातील सावेडी ग्रामस्थांच्या वतीने तब्बल 25,000 पाण्याच्या बॉटल, 1 टन फरसाण, 10,000 बिस्किट पॅकेट, राजगिरा लाडू, कोलगेट, साबण, तेल बॉटल, ब्रश प्रत्येकी 1,000 नग तर तब्बल 3,000हून अधिक धपाटे, त्याबरोबर भाकरी, लोणचे, ठेचा यासोबतच अत्यावश्यक साहित्य पाठवण्यात आले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.